नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही ही जी मशीन आहे ही मशीन रिप्लेस करणार आहे, कारण ह्या मशीन मी जवळजवळ सात ते आठ वर्ष झाली ही मशीन मी वापरत होतो आणि आता ह्या मशीनला म्हणजे थोडं धागा तोडण्याचा आणि आवाज पण जास्त करायला लागलेली आहे. तर त्यामुळे आता मी ही मशीन चेंज करायचा विचार करत आहे. तर या मशीनवर ही आंब्रेला मशीन आहे. आंब्रेला मशीनवरती ब्लाऊजची पण कामं केली जातात आणि हे गोधडी शिवायचं पण काम मी करत होतो. गोधडी शिवायसाठीच ही मशीन मी पूर्ण वापरत होतो. तर या ही जी मशीन आहे आता खूप आवाज करत आहे आणि धागा पण जास्त तोडत आहे. तर त्याच्यामुळं आता आम्ही विचार केला आहे की ही मशीनच आम्ही याला चेंज करायची आहे. तर आता आम्ही घेऊन जाणार आहोत दुकानामध्ये ह्या मशीनला. ही मशीन आपण त्यांना देऊन टाकणार आणि दुसरी मशीन आपण घेणार आहोत. तर ह्या मशीनचे काय बनतील, मला वाटतं दोन दोन हजारापर्यंत ही मशीन जायला पाहिजे. फक्त वरचा हा जो वरचा ह्याला गट म्हणतात, हा गटच आपल्याला त्यांना द्यायचा आहे आणि ह्याच्या जागेवरती आपल्याला दुसरा गट टाकायचा आहे. शक्यतो मी नोवेलचीच मशीन घेणार आहे, बट नोवेलची मशीनमध्ये ही जी आंब्रेला मशीन आहे तर हिच्या वरचं जे मॉडेल आहे ते टी नाईंटी फाईव्ह टेन असं या त्या मॉडेलचं नाव आहे. तर शक्यतो ते मॉडेल मी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहूयात आता आपल्याला कुठली मशीन भेटते. तर पहा, याप्रमाणे आपण ही मशीन आपल्या अशी पोत्यामध्ये आता टाकलेली आहे. तर हिला मी घेऊन जाणार आहे वाघोलीला, कारण शिलाई मशीनचं व इथं आमच्या लोणीकंद गावामध्ये कुठेही शिलाई मशीनचं दुकान नाही आहे. तर आम्हाला त्यासाठी वाघोलीला जावं लागतं. तर वाघोलीला खूप असे दोन तीन शॉप आहेत, पण एक शॉप आहे चांगलं, तर तिथं मी जाणार आहे आणि ते मला ओळखतात पण. तर तिथं जाऊन आपण आता मशीन पाहूयात आणि एक चांगली मशीन आपल्या गोधडी शिवण्यासाठी घेऊयात.
ती मशीन पण
तर फायनली मी आलो होतो इथं दुकानामध्ये. तर यांचं नगर रोडला दुकान आहे, नगर रोडला. तर हे इथं वाघेश्वरचं मंदिर आहे वाघोलीमध्ये. तर हे वाघोलीमध्ये आलेलो इथं. तर वे वेदांत ट्रेडर्स म्हणून या दुकानाचं नाव आहे. तर ही माझी जुनी मशीन होती, तर आता ही जुनी मशीन आपण सोडून देत आहे, कारण या मशीनमधून खूप आवाज येत होता आणि सारखा सारखा धागा पण तुटत होता. तर त्या दादांकडे आलो होतो, तर त्यांनी मला चांगली मशीन दाखवली एक गोधडी शिवायसाठी. तर हे हा आपल्या दुकानाचं नाव काय?
त्या मॉडेलचा जो गिअर विक्रांत ट्रेडर्स,
विक्रांत ट्रेडर्स. आणि पत्ता
Wagholi, bike road Wagholi.
Bike road वाघोलीला हे दुकान आहे. तर इथं तलाठी ऑफिसपाशी, आणि इथूनच मी बरेचशा मशीन पहिली माझी पिकअप हॉलची मशीन पण मी इथूनच घेऊन गेलो होतो. तर त्यांनी मला एक नवीन चांगली गोधडी शिवायसाठी चांगली मशीन दाखवलेली आहे. तर ही मशीन दाखवतो आता.
याचा जो गिअर रॉड आहे, जे मेन मजबूत असतो गिअर रॉड आणि हा निडल बार, हे दोन जाड आहेत.
हां हां
त्यानंतर हा प्रेशर दाब जो आहे हा तीन टाईप मध्ये होतो.
हां ॲडजस्टेबल आहे, ॲडजस्ट.
आपल्याला पायपिंग वगैरे करण्यासाठी ऍडजस्टेबल आहे, लेफ्ट राईट आणि सेंटर तिन्ही टाईप मध्ये.
हो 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 jumbo jumbo jumbo.
आणि ह्याचा जो शटल आहे जो मोठ्या मशीनला वापरला जातो, jumbo jumbo high speed मशीनला वापरला जातो तो वाला शटल आहे. आणि मॉडेल पण वजनदार दणकट आहे, रॉड पण जाड आहे, एकदम मजबूत मशीन आहे, काय अडचण नाही.
आणि ते आणि ते जो रॉड आहे तो रॉड पण जाड आहे, म्हणजे मजबूत मशीन आहे. माझ माझ्या गोधडीचं काम एकदम ओके होईल.
यस यस, बिंदास घेऊन जावा काय.
तर हे दुकान आहे इथं आणि यांच्याकडे खूप साऱ्या अशा मशीन्स आहेत. गणेश कंपनीच्या खूप अशा मशीन आहेत, चांगल्या मशीन्स आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे. तर T T ninety six model होतं बरोबर? T ninety
T T ninety six तुम्हाला दिलं मी godhadi शिवण्यासाठी.
हो
आणि टेलर लोकांसाठी नाईन्टी फाईव्ह वाला मॉडेल आहे.
हो
त्याच्यापेक्षा लेडीज टेलरसाठी आहे टेलर मॉडेल आहे. परत तीन मॉडेल आहे त्याच्यामध्ये,
अच्छा अच्छा. तर गणेश कंपनीच्या सर्व मॉडेल्स आपल्यापाशी भेटतील म्हणजे.
सगळं अवेलेबल आहे. त्याला एक वर्ष सर्व्हिस वॉरंटी पण फ्री देतो आम्ही.
तर अच्छा, सर्व्हिस वॉरंटी पण फ्री आहे,
एक वर्ष सर्व्हिस वॉरंटी फ्री देतो, होम सर्व्हिस देतो.
होम सर्व्हिस शिवाय.
हा
वाघोलीमध्ये जर ह्याच्या अगोदर पण मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर हा पण आता मला मशीन घ्यायची म्हणून मी आलो होतो इथं. तर दादांनी आपल्याला चांगली मशीन दिलेली आहे. ह्या मशीनची किंमत कितीला पडली आता मला?
नऊ हजार आहे.
हो हां हां
तुम्हाला मी डिस्काउंट करून तुमचे एक्सचेंज करून मशीन हे सात हजारामध्ये दिलेली आहे तुम्हाला.
तर दादांनी आपल्याला ही मशीन एक्सचेंज करून सात हजार रुपयामध्ये मशीन दिलेली आहे. म्हणजे जुनी मशीन एक्सचेंज केली मी आणि हां फक्त बेस जो वरचा त्याला गट म्हणतो आपण बरोबर?
मशीनचा टॉप मशीनचा टॉप हा वरचा गट म्हणतो त्याला.
हां, त्या गट चेंज करून आपल्याला त्यांनी सात हजाराला ही मशीन दिलेली आहे आणि ही मशीन आता आपण घेतलेली आहे. तर अजून कुठल्या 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 मशीन आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे उषा आहे, नॉवेल आहे, गणेश आहे, सिंगर आहे, राजेश आहे, ऑल ऑल टाईपच्या मशीन आहेत.
हो
ऑटोमॅटिक सिल्वर आहे, हाय स्पीड मशीन आहेत, सर्व प्रकारच्या मशीन.
हो, म्हणजे सर्व प्रकारच्या मशीन आहेत.
आणि आम्ही होम सर्व्हिस देतो. महत्वाचा मुद्दा म्हणजे Jack, Singer, Usha, Novel, Rajesh, Silver, Vita, ऑल प्रकारचे आहेत.
हां हो, सगळ्या ऑल आहेत. तर ठीक आहे. मग आता माझं जर समजा सबस्क्रायबर आलं तर त्यांना काय डिस्काउंट मिळेल का? माझं माझ माझं व्हिडिओ पाहून, तुमचा व्हिडिओ पाहून आल्यावर.
शंभर टक्के देऊ, शंभर टक्के डिस्काउंट देऊ. जे तुम्हाला प्राइस दिली त्याच प्राइस मध्ये आम्ही मशीन देऊ त्यांना.
तर माझा व्हिडिओ जर बघितला आणि जर माझ्या व्हिडिओ थ्रू जर आपण इथं दादांपाशी आले तर तुम्हाला नक्कीच काही ना काही डिस्काउंट भेटेल. आणि आता ही मशीन आपण घेऊन जाणार आहोत घरी. घरी घेतल्यानंतर मग आपण हिचा आता सेटअप करणार आहे. तर चला आता ही मशीन पॅक करूयात आणि पॅक करून आता घेऊन जाऊयात. तर thank you दादा,
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
thank you साहेब. तर घरी आता मी आता ही मशीन घेऊन आलेलो आहे. तर पाहू शकता आपण आपण ही मशीन मॉडेल घेतलेलं आहे. तर गणेश कंपनीची मशीन घेतली आपण आता ही. तर T ninety six T twenty असं या का मशीनचं मॉडेल आहे. तर याला आता मी ओपन करतो. तर पाहू शकता ह्या मशीनप्रमाणे संगच आपल्याला एक ऑइलची बॉटल आहे, एक मेजरिंग टेप आहे आणि स्क्रू स्क्रू ड्रायव्हर्स आहेत आतमध्ये. तर या पद्धतीने हे बॉक्स बरोबरच आपल्याला भेटलेलं आहे. तर आता ही मशीन ही जी मशीन आहे ती आता ओपन करतो मी. पाहू शकता याप्रमाणे असं याला थर्मोकोलनी पॅक केलेलं आहे या मशीनला. तर या पद्धतीने या मशीनला असं फोल्ड केलेलं आहे सगळीकडनं.
पाहू शकता या पद्धतीने ही मशीन आहे आणि थर्माकोलच्या आतमध्ये अशी व्यवस्थित अशी पॅकिंग केलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपली ही आता मशीन आलेली आहे. हे जे टेन्शनचं आहे, स्प्रिंग टेन्शन, आणि या पद्धतीने खूप हेवी ड्युटीसाठी वापरली जाते ही मशीन. तर हिचं मॉडेल आपण पाहू शकता ninety six T twenty industrial model आहे ही मशीन. तर त्या दादांनी सांगितल्याप्रमाणे हिचे जे सेटलचा जो रॉड असतो तो रॉड पण डबल आहे, म्हणजे अम्ब्रेला मशीनपेक्षा पण डबल आहे. आणि सेटल जो आहे, सेटल म्हणजे ज्या हायस्पीड मशीन असतात त्यांना जो सेटल लागतो तो सेटल याच्यामध्ये वापरलेला आहे या मशीनमध्ये. तर आता आपण ही मशीन जोडून आणि याच्यावरती आपण शिलाई करून पाहणार आहे की आपली शिलाई कशी येते. तर आपण ही जी मशीन आहे आणि हिचा फक्त आपण वरचा गटच घेतलेला आहे आणि ही खालचा बेस अम्ब्रेला मशीनचा हा पहिला खालचा बेस होता, तर यामध्येच आपण ही मशीन लावणार आहोत. तर पाहू शकता आपली ही जी गट आणला होता आपण गणेश कंपनीचा, तो याप्रमाणे जो पहिला आपला जुना ग स्टँड होता त्यावरती जसं व्यवस्थित बसलेला आहे तो स्टँड अम्ब्रेला मशीनचा स्टँड होता. पण पाहू शकता आपण ही टी इंडस्ट्रियल जी मशीन आहे ती मशीन लावून पण एकदम व्यवस्थित अशी बसलेली आहे. तर या पद्धतीने आता ही आपली मशीन सेट झालेली आहे. तर आता आपण याला बेल्ट लावणार आहे, मोटरचा बेल्ट याला लावून त्याच्यानंतर आपण पूजा करून नंतर मग आपण मशीन चालवून पाहणार आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या मशीनला आपल्या या जो बेस आहे त्याच्यामध्ये लावलेला आहे आणि ह्याची जी मोटर होती ती मोटर पण आता मी अटॅच केलेली आहे. तर याप्रमाणे ह्याची ही मोटर मी आता अटॅच केलेली आहे. आणि एकदा या मशीनला आता आपण पूर्णपणे ऑइलिंग करणार आहे, कारण नवीन मशीन आहे, गोडाऊनमध्ये खूप दिवसापासून पडून राहतात. तर आता आपण याला ऑइलिंग करणार आहे सर्वत्र आणि नंतर मग आपण मशीन स्टार्ट करणार आहे. तर पहा आता ऑइलिंगसाठी आपल्याला जिथं जागा दिलेली असते, म्हणजे इथं अशी जागा दिलेली आहे ऑइलिंग करायला, तिथं आपल्याला असं या पद्धतीने ऑइल टाकायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला जिथं जिथं पॉईंट दिलेले आहेत त्या पॉईंटवरती आपल्याला असं ऑइलिंग करायचं आहे, कारण नवीन मशीन आहे. तर नवीन मशीनमध्ये ऑइल पहिल्यांदा पूर्ण ऑइलिंग करावं लागतं आणि नंतर आपल्याला मशीन स्टार्ट करायची असते. तर पाहू शकता इथं असे पॉईंट्स दिलेले आहेत, इथं पण असं आपल्याला असं ऑइलिंग करायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला जिथं जिथं पॉईंट दिलेले आहेत तिथं आता ऑइलिंग करून घ्यायचं याप्रमाणे, जेणेकरून आपली मशीन एकदम स्मूथ चालेल. तर हा साईड पॅनल आहे, साईड पॅनल आपल्याला काढायचा आहे. दिलं.
तर याप्रमाणे आपण हे काढलेले आहे. तर इथं पण आपल्याला असं ऑइलिंग करायचं आहे. हा जो निडल बार आहे, निडल बारला ऑइलिंग करायचं आहे. तर खालच्या साईडला पण आपल्याला जिथं सेटल आहे तिथं याप्रमाणे ऑइलिंग करायचं आहे. तर हे सेटल आहे, सेटलच्या आतमध्ये पण आपण याप्रमाणे ऑइलिंग करायचं, जेणेकरून आपली मशीन स्मूथ चालेल, जास्त आवाज करणार नाही. हां, तर याप्रमाणे आता मी या मशीनला पूर्णपणे ऑइलिंग करून घेतलेलं आहे. आता ऑइलिंग झाल्यानंतर आता मी थोडी पूजा करणार आहे मशीनची. आता थोडी पूजा झाली की मग आपण मग शिलाई चालवून बघणार आहे मी नंतर. मग पाहूयात आपण शिलाई कशी येते आपल्या या मश नवीन मशीनची. तर पहा आता ऑइलिंग विलिंग आता पूर्णपणे झालं आमचं आता. आणि आता हे मशीनची थोडी पूजा करणार. मशीनची पूजा झाल्यानंतर मग आपण शिलाई करून पाहणार आहोत. तर आपल्या गोधडी शिवायचं काम होतं या मशीनवरती, त्याच्यामुळेच आपण heavy duty industrial use machine घेतलेली आहे. तर आम्ही नवीन कुठलीही वस्तू घेतली तर याप्रमाणे पूजा करतो आणि नंतरच मग आम्ही मशीनला चालू करतो.
हम्म.
तर पहा आता आपली पूजा वगैरे झालेली आहे याप्रमाणे या मशीनची. आणि आता आपण शिलाई करून पाहणार आहोत की आपली शिलाई कशी येत आहे. धागा आपल्याला धागा आपल्याला टाकायचा आहे याप्रमाणे. तर ही धागा भरायची आपली पद्धत आहे अशी. ज्या नॉर्मल मशीन असतात त्याप्रमाणेच आहे, त्याप्रमाणेच आपल्याला धागा ववायचा आहे. तर याप्रमाणे स्प्रिंगमध्ये टाकायची. तर यातून धागा जास्त टाईट पण नाही आला पाहिजे आणि जास्त लूज पण नाही आला पाहिजे. तर याप्रमाणे आपल्याला धागा ओवायचा आहे.
तर तर आता बरोबर झाले. तर ही सुई थोडी बारीक आहे आहे ही मशीन बरोबरच आलेली सुई आहे. तर आपण नंतर याला दुसरी सुई चेंज करणार आहोत, पण सध्याला मी आता यामध्येच धागा टाकतो. तर पाहू शकता याप्रमाणे धागा असा आता इझी पद्धतीने वर आलेला आहे. तर पाहू शकता मशीनला आवाज पण एकदम नाही आहे, एकदम कमी आवाज आहे. तर नवीन मशीन आहे, बिलकुल पण आवाज नाही आणि आपण ऑइलिंग पण सगळीकडनं केलेली आहे. तर ही शिलाई पाहू शकता, तर ही शिलाई पाहू शकता की एकदम व्यवस्थित आलेली शिलाई, शिलाईमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. ही खालची साईड पण आपण पाहू शकता, एकदम व्यवस्थित शिलाई आलेली आहे, शिलाईमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. ही जी शिलाई आहे ही आपण इथं दोन आपण हे जे टाके आहेत हे दोन अडीच नंबरवरचे आहेत, पण आपण गोधडी शिवायसाठी काय करतो, हे टाके वाढवतो, म्हणजे थोडे मोठे बनवतो ह्याच्यापेक्षा. तर पाहू शकता शिलाई अशी एकदम व्यवस्थित शिलाई आलेली आहे. आणि हे हे कापड पण हे जे चार फोल्ड कापड आहे, चार फोल्ड एकदम जाड कापड आहे, जाड कापडावरती शिलाई मार पाहू शकता आपण एकदम व्यवस्थित आलेली आहे. तर आता आपण ही चार नंबरवरती शिलाई केलेली आहे, तर चार नंबरवरती शिलाई पाहूयात कशी येते. तर पाही चार नंबरची शिलाई आहे, चार नंबरची आणि गोधडीवरती पण आपण एवढी शिलाई ठेवतो. तरी चार नंबर शिलाई पाहू शकता एकदम व्यवस्थित आलेली आहे. ही खालची बाजू आहे, खालच्या बाजूला पण शिलाई एकदम व्यवस्थित आलेली आहे. मशीनचा आवाज पण एकदम कमी येत आहे. तर पाही चार नंबरची शिलाई याच्यावरती एकदम ठळक दिसत आहे. तर पाहू शकता एकदम व्यवस्थित आहे, काही अडचण नाही. आणि हा जो फुटर आहे हा फुटर ॲडजस्टेबल आहे, ही साईड पण वापरता येते, ही साईड पण वापरता येते आणि मधली साईड पण वापरता येते, म्हणजे तिन्ही साईडमधून आपल्याला ही फुटर वापरता येतं. ब्लाऊज शिवण्यासाठी पण एकदम व्यवस्थित चांगली मशीन आहे. तर अशा पद्धतीने आपण ही नवीन मशीन आता गणेश कंपनीची नवीन मशीन घेतलेली आहे. ही मशीन मला सात हजार रुपयाला पडली, म्हणजे आपली जी जुनी मशीन होती ती जुनी मशीन आपण दोन हजार रुपयाला त्यांना देऊन टाकली आणि त्याच्याऐवजी आपण ही नवीन मशीन घेतलेली आहे. तर याची किंमत आपल्याला सात हजार रुपये द्यावी लागलेली आहे आणि सात हजार रुपयाला आपण ही ninety six T twenty मॉडेलची गणेश कंपनीची मॉडेलची मशीन आता आपण घेतलेली आहे. तर त्याची शिलाई पण एकदम ओके आलेली आहे, शिलाईमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि मशीनचा जो आवाज आहे तो आवाज पण एकदम कमी वाटला आणि चांगला वाटला. तर असा हा आजचा माझा दिवस गेला. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.